नाही, पोटबीट नाही दिसत, एकदम देखणी दिसत, सुंदर, एकदम सुंदर झकास.
काढलं कर आनंद बरं. केस बघ पांढरं.
तुमचं काय, तुमचं बरंच आहे, माझं बघा.
हे बघ, मी तोंड पण नाही धुतलंय.
इकडे बघून बोल.
उद्या यायचं ना डान्स करायला इकडे. काय दिलं? आपण कुठे चाललो?
मम्माकडे.
बबडी, आपण कुठे चाललो?
मम्माकडे.
मम्माकडे नाही चाललो आपण, मनीष मामाच्या साखरपुड्याला चाललो. कुठे चाललो?
मामाच्या चाकर.
आणि आपल्याला तिकडे कोण भेटणार आहे? निहारिका मामी. कोण मामी?
मामी.
निका मामी. ओके, आजपासून मामीचं नाव निका मामी.
मामी.
ही वरमाय आहे, वरमाय मावशी, बहीण, मावशी. ही आली अरुची निका मामी. निहारिका आणि मनीष यांच्या साखरपुड्याचे पूजाविधी संपन्न होत आहेत. निहारिकाला साडी दिली गेली मुलाकडून आणि आता ती चेंज करून येईल आणि त्याच्यानंतर मग अंगठी एक्सचेंज होईल. गोड दिसते निहारिका, गोडच आहे तशी आमची वहिनी. <laughs> तोपर्यंत पाहुण्यांना वाटले गेले स्नॅक्स. ही आहे अरुची पणजी आजी, माझी आत्या आजी, मामी वरमाई जी आहे ती पाहुण्यांची सोय करते, गजरे वाटते.
मामी आजीने काय दिलं? कोणतं दाय? नाही नाही, कपड्यांची बंधन नाही, तू येतस मस्त देखणी. घरी जाता जाता म्हटलं मामाला भेटून जाऊया. कसं आहेस? ओके, एकदम फिट अँड फाईन. इम्प्रुव्हमेंट आहे, I can see it, I can sense it. बोलणं वगैरे अजून आधीपेक्षा बेटर झालंय, शुद्ध झालंय, पटपट बोलतो. अरे वा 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 वा, ओ my God, काय दिलं आजीने? द्राक्ष खा. पाय बघ किती छान आहेत. चप्पल काढून फिरत होता ना तिकडे. हा,
आई ग, बस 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 बस.
आमचा डायरेक्ट साष्टांग नमस्कार असतो.
हॅपी बर्थडे बोल बोल, हॅपी बर्थडे.
Thank you बोल, thank you मामी आजी. असा आहे मंडप छानसा. चला, उद्या यायचं ना डान्स करायला इकडे. आज मनीषच्या हळदी आहेत. लेटच झालाय मला, 11 इथंच वाजले. पण आरू उठला, त्याच्यानंतर त्याचा जरा दूध बीत दिलं त्याला प्यायला, म्हणजे तिकडे मला टेन्शन नको काय खाईल काय नाही, उपाशी आहे ते, त्याची पोटभरती करून निघालं की मोकळं. सो आता मी निघते आहे. आज संडे आहे, ताईंना सुट्टी आणि आईंची पण बैठक असते, त्यामुळे जरा रूम पण आवरली, कारण संध्याकाळी आल्यावर पसारा बघितल्यावर मग परत ते नको वाटतं, त्याच्यापेक्षा जरा पटपट आवरला, आता निघतोय. चला, आई पण येते तिकडे, आईचा फोन झाला, आई डायरेक्ट तिकडे येईल. सो आरूला आई सांभाळेल आणि मी जरा एन्जॉय करेन. आलो आम्ही इकडे, पण मी ना काय बांधलं नाही केसांना, त्याच्यामुळे अवतार झालाय. तर एकदा फणी फिरवून मग मी जाईन तिकडे हळदी घरी. तर आई पण आली आहे, आरूला आईजवळ ठेवते आणि मी जाऊन हळद लावून येते, कारण हा काय तिकडे येणार नाही, कारण आमच्याकडे ट्रेडिशनल इन्स्ट्रुमेंट्स वाजवतात, तुम्हाला कदाचित आवाज येत असेल, आणि त्या इन्स्ट्रुमेंटला आरू कदाचित घाबरेल, त्याच्यामुळे तो जरा रिलॅक्स झाल्यावर त्याला तिकडे नेईन. बाजूचंच घर आहे, पण आईसोबत तो इथे जरा थांबेल, तोपर्यंत मी हळद लावून येईन. कोण आलं? अय्या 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 अय्या, कोण आलं?
आले कोण आले?
नानी आहे.
नानी आले. माझ्या पिल्लू आले. कधी आलाय? आता काय उद्या आले.
जस्ट आलो. मग तू फास्ट आलीस मम्मी.
हा मग ये माझ्या कल्याला हे कोणाच्या?
अय तो मम्मीच आहे, दे इकडं. चला तुम्ही कापा कापा खेळा, मी येते हळद लावून.
हाय या. हा मामाला टाटा कर, तू ये सांग.
इकडे भाजी ठेवले आणि इकडे मला वाटतं जेवण होत आहे इथे, आणि घर आहे इकडे.
पेटपूजा झाले, सगळी मंडळी इथं बसली गप्पा मारत.
हा कापा इकडे, हा बघ खाली आहे.
काय देतात आजोबा?
गोळी घे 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 लवकर, पकड पकड. ते दे मामा आजोबाला ते दे.
खाऊ हवा.
हो गोळीसाठी हाय. अरे वा वा. दे. नको तू खा, तू खा. गोळी पण देते मामा, ती बघ गोळी घे. घे आजोबा गोळी देत आहेत बघ.
अय्या, thank you thank you बोलायचं.
Thank you बोल. एकच एकच घ्यायची, एकच घे.
हा, आणि एकच खायची एका वेळेला.
बोल thank you बोल मामा आजोबांना. इकडे बघून बोल. Thank you. ना तू नाही बेडा आहे.
<laughs>
मे महिना आला आता, मे महिना जून मध्ये रिटायर होईल. काय ग विचारते तर?
बडबड जाम करेल असं काय बोलायला आम्हाला काय हे नाही.
हा काय बोलते आजी?
दोन आजांच्या मध्ये बसले नात,
नात बसले दोन आज्यांच्या मध्ये.
दोन आजांच्या मध्ये नात बसले हो.
हो हो.
पोटबीट दिसत नाही ना?
नाही, पोटबीट नाही दिसत, एकदम देखणी दिसते, सुंदर, एकदम सुंदर झकास.
काढलं खरं आनंद बरं. केस बघ पांढरं.
तुमचं काय, तुमचं बरंच आहे, माझं बघा.
आमची वहिनी म्हणजे निहारिका कोळी आहे, तर त्यांच्याकडे पद्धत असते की मुलाच्या सासरी ते लोक वडे घेऊन येतात, तर ते आलेले आहेत आता. नवऱ्याच्या काक्या दाखवतायत नैवेद्य.
मी खाऊ हे, मी खाऊ.
जेवा. काय हवंय मामा? तो जेवतोय. हा मामा आहे माझा, आल्यापासून बोलते व्हिडिओ कर व्हिडिओ कर बोलू. थांब मी आले कॅमेरा घेऊन. पी कडी पी.
ते बघ असला तू.
अगं आमची जमशी आलीच नाही घ्यायला.
आता घेते असू दे, दिसते ती बघ.
आता कशाला?
नवरा मुलगा जेवायला बसला म्हणून खास कॅमेरा घेऊन आले.
हो, यस.
हे कोण मित्रमंडळी?
हो, हा मंदार होता, हा मारू, हे निलेश भाऊजी, तो आजा होता.
अच्छा
तिकडे कोण आहे? तो पक्के होता, तो माया होता.
बस, या मामाला परत परत यायचं म्हणून तो इथं बसलाय खास. काय वाढू?
जेवायला या.
नाही मी जेवले, तुम्ही जेवा.
ये जेवायला.
नाही जेवा जेवा. मंदर काय वाढू?
आंबाकडी.
हा.
सोनूला घे त्या सोनूला.
आहे आहे सोनू, केवढी का तू?
हे आता निघते बघ, मी तोंड पण नाही धुतलंय. आता आम्ही निघतोय मग. बाय बाय हौशी, बाय. मम्मी पण निघतेय, ती पण आमच्यासोबत रात्री परत येईल. आजी येऊ, बाय. येते रात्री. चल आरूप मस्त हळदीचा झालाय. आजीने हळदीचे कपडे आणले. मी बाबा जे सर वरती सापडले ते घालून आले. एक तर तो झोपेतून उठलेला.
आम्ही पण येते. असू दे.
छान छान डॅडाला देतोस. आम्ही आंघोळ केले आणि आम्ही हात परत चिकट केले. कुमार आणि मी जेवलो. तो आता घरी गेलाय कारण घरी पण कोणी नाहीये, आई पप्पा बाहेर गेलेत. आरूला पण भरवलेला आहे, त्याच्यामुळे आता मी रिलॅक्स आहे. हे घे, हे घे पाणी बी. बाश बाश ये.
3 वर्ष झाली तेव्हा नव्हतो बोलतो. टाकू नको ना, मला पण डायरेक्ट पाठवतो.
अशी हो, अशी हो. ओके जा, फॅशन आहे आता.
आम्ही बोललो ये आता भेटू.
आता डान्स पण करणार.
नाच नाच.
बाहेरच पाहिजे. मी आले त्याला बाहेर.